नमस्कार. परमपूज्य सद्गुरू सौ शकुंतलाताई आकटे यांची प्रवचने म्हणजे अमौलिक ज्ञान मिळवण्याचे साधनच आहे. त्यासाठी त्यांचे तरी गा ऐसे करी हे पुस्तक आज आपण बघणार आहोत. ह्या पुस्तकाच्या व्हिडिओच्या पहिल्या भागात ह्यातील फक्त पहिले प्रवचन अभ्यासणार आहोत. यात एकूण पाच प्रवचने समाविष्ट आहेत. यातील प्रवचन दुसरे, तिसरे आणि चौथे यातून श्री ज्ञानेश्वरीच्या चौथ्या व बाराव्या अध्यायांचे सुलभ ओघावते विवरण आहे. परंतु पहिले प्रवचन महाभारत शरीरातले यातून परमपूज्य सौ ताई साधकांना सांगतात, महाभारत केवळ समग्र मानवी वृत्तीचेच दर्शन नसून ते ब्रह्मांडी ते पिंडी या न्यायाने मानवी शरीरातही घडत असते, असा विलक्षण सिद्धांत त्या मांडतात. या पुस्तकातील पाचही प्रवचने न्यू जर्सी, अमेरिका येथे झालेली आहेत. प्रथम प्रकरणाच्या सुरुवातीला परमपूज्य सौताई सांगतात, आपली महाभारताकडे बघण्याची साचेबंद अशी एकच दृष्टी असते. पण हे महाभारत महर्षी वेदव्यासांनी जेव्हा रचले त्यावेळी त्यांनी काही ते फक्त गोष्टीरूपच ठेवायचे या उद्देशाने रचलेले नव्हते. ब्रह्मांडी ते पिंडी, त्यानुसार जे काही ब्रह्मांडी आहे ते पिंडी आहेच. महाभारत जर बाहेर घडले असेल आणि ते जर अध्यात्माचा एक अभ्यास म्हणून श्री भगवंतांनी आपल्याला सांगितले असेल तर ते शरीराच्या आतही तसे असणारच. कसे ते बघूया. महाभारतातले भगवान श्रीकृष्ण म्हणजे अध्यात्मातले परब्रह्म, मूळ तत्व. तर पांडव म्हणजे पंचप्राण. प्राण, अपान, व्यान, उदान आणि समान हे पंचप्राण. त्यांच्यातला अर्जुन आहे तो म्हणजे प्राण व कर्ण म्हणजे जीव. तो कायम वासनांच्या गर्तेत पडलेला असतो. त्याला कितीही समजावले तरी तो त्या संसारात आणि वासनांतच मग्न राहतो. परमपूज्य सौताई पुढे सांगतात, आपल्या अंतःकरणात चार विभाग असतात. हे समजण्यासाठी अंतःकरणाचे चार गुण बघूया. पहिला गुण निश्चय, हा म्हणजे पितामह भीष्म. दुसरा गुण विवेक म्हणजेच विदुर. तिसरा शूरत्व म्हणजेच द्रोणाचार्य. चौथा शास्त्र म्हणजे कृपाचार्य. असे चार भाग कौरवांच्या बाजूला होते.
कौरव म्हणजे सगळ्या वासना. त्यात धृतराष्ट्र म्हणजे मोह आणि मत्सर. मोह हा त्याचा स्थायी गुण होता. शकुनी हा सूडबुद्धी आहे. शकुनी हा गांधार देशाचा राजपुत्र. आजचा अफगाणिस्तान म्हणजे त्यावेळचा गांधार देश. त्या देशाचा मोह धृतराष्ट्राला पडला. त्याने तेथील राजपुत्र मारले, फक्त शकुनी जिवंत राहिला. पुढे त्याने त्याचा सूड घेतला. दुर्योधन म्हणजे अहंकार. कौरवांकडून जितक्या वाईट गोष्टी झाल्या त्या अहंकारापायी. अहंकार हा शेवटपर्यंत शिल्लक असतो. आता योगशास्त्रात बघा, त्या कुंडलिनी शक्तीचा मार्ग जर बघितला तर औटपीठाच्या अहंकार शिल्लक असतो.
पलीकडे.
अगदी महाकारण देहापर्यंत तो सुटत नाही. दुःशासन हा दुष्टता आणि
क्रौर्य होता.
अशा प्रकारे पाच पांडव म्हणजे पंचप्राण, कर्ण म्हणजे जीव, कौरव म्हणजे सगळ्या वासना, अंतःकरणातले चार गुण म्हणजे भीष्म, विदुर, द्रोणाचार्य आणि कृपाचार्य. युद्ध ठरल्यावर श्री भगवंत पांडवांकडून कौरवांकडे शांतिदूत बनून येतात. त्यांचे हे शांतिदूताचे स्वरूप सद्गुरू स्वरूप आहे. त्यांच्या अंतःकरणात पहिल्यांदा प्रवेश जो होतो तो सद्गुरू रूपानेच होतो. जिथे जिथे श्री भगवंतांचे अधिष्ठान असते तिथे तिथे वासनांचा नाश हा ठरलेला असतो. म्हणून चौघेही हस्तिनापुराचे काय होईल याचा विचार करतात. हस्तिनापूर म्हणजे राजधानी आणि शरीराची राजधानी म्हणजे सूक्ष्म देह. श्री भगवंतांनी आधी विवेकाला धरले, म्हणजे ते विदुराकडे आले व कुंतीला म्हणाले, तुझे सगळे दुःख मी दूर करीन. कारण ते आल्यावर शक्ती जागृत झाल्यानंतर सगळ्या वासना उफाळून येतात व नष्ट होऊ लागतात. कर्ण हा जीव आहे, जीवाला दुःख असतेच. श्री भगवंतांनी पूर्ण महाभारतात कोणालाही तुला आमच्यात सामावून घेऊ असे आश्वासन दिले नाही, परंतु जीवाला म्हणजे फक्त कर्णाला त्यांनी आपल्यात सामावले. त्यापुढे साधकांना म्हणतात, महाभारत आतमध्ये आहे हे कळले, ते जर व्यवहारात आणायचे असेल तर अंतःकरणात जो विवेक आहे तो जागृत ठेवला पाहिजे. त्याचेच वैराग्य होते, त्यामुळे तिथे ज्ञान व भक्ती असते.
जीव म्हणजे कर्ण व पांडव म्हणजे पंचप्राण आहेत. त्यांच्या भोवतीच्या ज्या राजस्त्रिया आहेत त्या आदिमायेची विशिष्ट रूपे आहेत. त्या पुढे म्हणतात, महाभारत हे युद्ध म्हणजे वासनांच्या विरुद्ध झालेले भगवती शक्तीचे युद्ध आहे. ज्यावेळी परब्रह्म आतमध्ये प्रकट होते त्यावेळी प्रत्येक वासनेचा नाश होतो. यालाच नाडीशुद्धी म्हणतात. श्री भगवंतांनी गीता फक्त अर्जुनाला सांगितली, जीवाला का नाही? याचे उत्तर असे, जीव हा मूळचा शुद्ध आहे, त्या परब्रह्माचे रूप आहे. पण जीवावर अंमल गाजवतो तो प्राण. प्राणालाच जर अध्यात्म सांगितले तर बाकीच्या सगळ्यांना तो समजावून सांगेल. म्हणून श्री भगवंतांनी गीता केवळ अर्जुनाला सांगितली. शरीरातील अपान खवळला की तो पार सर्वांचा नाश करायला निघतो. हा अपान म्हणजेच भीम. अपानाला जागेवर कोण आणतो तर तो प्राण आणतो. त्या प्राणाला जास्त पाठिंबा जर कोणाचा असेल तर समानाचा. समान म्हणजेच धर्मराज. तो प्राण आणि अपान यांच्या मध्ये असतो. प्राणाला अध्यात्म सांगितल्यावर बाकीच्या सगळ्या शरीराला ते समजते. महाभारतात दोघांना चिरंजीव केले, एक अश्वत्थामा आणि कृपाचार्य. अश्वत्थामा म्हणजे काल आहे. ह्या कालाने पंचप्राण एकत्र आल्याबरोबर बाकीच्या उपप्राणांचा नाश केला. अश्वत्थामा हा काल असल्याने तो शेवटपर्यंत राहणार. कृपाचार्य म्हणजे शास्त्र. शास्त्र हे कधीच मरत नाही, ते अबाधितच राहते, म्हणून त्यांना चिरंजीवित्व दिलेले आहे. असे हे महाभारत. त्यात श्री भगवंतांनी नुसत्याच गोष्टी सांगितल्या आहेत असे नव्हे, तर त्यामध्ये प्रत्यक्ष अध्यात्मच समोर उभे केले आहे. हे सर्व लक्षात घेतल्यानंतर महाभारताचा गूढ अर्थ श्री भगवंतांच्या कृपेने आणखी वेगळ्या तऱ्हेने व्यापकतेने आपल्या सर्वांना कळो अशी श्री सद्गुरूंच्या चरणी प्रार्थना करून परमपूज्य सद्गुरू सौताई प्रवचन संपवतात. पुस्तकातील उर्वरित प्रवचने व्हिडिओच्या दुसऱ्या भागात बघणार आहोत. धन्यवाद. नमस्कार. मागील भागात आपण पुस्तकातील पहिल्या प्रवचनातून शरीरातील महाभारत बघितले. ह्या दुसऱ्या भागात पुस्तकातील चौथे प्रकरण आधी बघूया.
चौथ्या प्रकरणात श्री ज्ञानेश्वरीच्या बाराव्या अध्यायातील पहिली ओवी प्रवचनासाठी घेतली आहे व या प्रवचनात त्यांनी नवविधा भक्तीचे वर्णन केले आहे. परमपूज्य सद्गुरू सौताई या ओवीचा अर्थ समजावताना सांगतात, जय जयकार कुणाचा तर जे अतिशुद्ध आहेत त्या श्री भगवंतांचा अथवा श्री सद्गुरूंच्या कृपादृष्टीचा, जे अत्यंत उदार म्हणून प्रसिद्ध आहेत. अक्षरशः आपले देणेही वर्षवतात. अनवरत म्हणजे न संपणारा, अखंड सुरू राहणारा असा आनंद ते वर्षवत आहेत. त्याने जीवाला अद्भुत समाधान मिळते, म्हणूनच ते उदारही आहेत. त्या पुढे सांगतात, जे असे उदार आहेत त्या भगवंतांनी जर ठरवले की आपण असा अखंड आनंदाचा वर्षाव करायचा, तर तो नुसताच वर्षाव असेल का? तर नाही. श्री भगवंत अर्जुनाला जेव्हा विराट रूप दाखवतात ते अर्जुनाला सहन होईना. त्याचे मन भयाने दुःखी झाले. तुम्ही आपले रोजच्या रूपात दिसता तेच बरे वाटते, विशाल रूप बघण्याची ताकद माझ्यात नाही. तो पुढे म्हणतो, जगामध्ये ज्ञानी आणि भक्तही आहेत, तरी तुम्ही जो आतापर्यंत योग सांगितला व जे त्या ऐक्याचे स्वरूप अभिप्रेत आहे ते दोघांतील खरे कोणाला कळले? आतापर्यंत कसे चालले होते, हेही चांगले आणि तेही चांगले, पण शेवटी अर्जुनाने देवांना शब्दात पकडले. ते उत्तर देतात, ऐक्याचे स्वरूप ज्यांना कळले, जे रात्र व दिवस न पाहता सर्व इंद्रियांसह माझ्या ठिकाणी चित्त ठेवून अहोरात्र माझीच उपासना करतात. श्री भगवंत अर्जुनाला पुढे सांगतात, योग व ज्ञान दोन्ही श्रेष्ठ, पण त्यात येणारी विघ्नेही तितकीच अफाट आहेत. योगामध्ये कष्ट फार आणि ज्ञानामध्ये अहंकार येतो. त्या योगे परमार्थ मार्गात त्याची फार पंचाईत होते. पुढे परमपूज्य सद्गुरू सौताई अर्जुनाचा अहंकार व श्री नारदांचा अभिमान या दोन गोष्टी सांगतात. श्री भगवंतांची कृपा आपल्यावरही व्हायची असेल तर आम्ही सुरुवात कुठून करायची, त्यासाठी सगळ्यात पहिले श्री भगवंतांचे स्मरण करू लागायचे. हळूहळू त्या नामाचे चिंतनही घडू लागते.
शास्त्रांनी भक्तीच्याही काही पायऱ्या सांगितल्या आहेत, त्या आपल्याला जमल्या तर श्री भगवंतांपाशी पोहोचणे सोपे होईल. या नऊ प्रकारच्या भक्तींमधली पहिली श्रवणभक्ती. श्री भगवंतांचे चरित्र कितीही वेळा ऐकले तरी कंटाळा येत नाही. तर पहिली श्रवणभक्ती, दुसरी कीर्तनभक्ती आणि तिसरी स्मरणभक्ती असे त्या समजावतात. व चौथी पादसेवन भक्ती म्हणजे सतत श्री भगवंतांची सेवा करावी असे वाटत राहणे. पाचवी अर्चन भक्ती. पादसेवन करता करता कधी असे मनात येते की आपल्या जवळचे सर्वात प्रिय श्री भगवंतांना अर्पण करावे. तीच अर्चन भक्तीची सुरुवात असते. आपल्या मनात श्री भगवंतांविषयीचा विश्वास जेवढा दृढ होईल तेवढे आपणास सर्वत्र त्यांचेच अस्तित्व जाणवू लागेल व त्यांनाच कायम वंदन घडू लागेल. तीच सहावी वंदन भक्ती. ही भक्ती जमू लागली की तिच्या पुढची भक्ती देखील जमू लागते. ती सातवी भक्ती म्हणजे दास्य भक्ती. दास्य म्हणजे श्री भगवंतांची चाकर रूपाने सेवा करावी, त्यांच्यासाठी जगावे. यासाठी त्या श्री कल्याण स्वामींची गोष्ट सांगतात. एखाद्याच्या अंतःकरणात जेव्हा आतून सेवाभाव येतो, दास्यभाव पुष्ट होतो, त्यानंतर पुढची भक्ती उदय पावते, ती म्हणजे आठवी सख्य भक्ती. याचा आदर्श म्हणून प्रथम डोळ्यासमोर येतो अर्जुन. त्याची एक गोष्ट त्या सांगतात. उद्धवांसारखे आत्यंतिक सख्य जर निर्माण झाले तर एकत्वही निर्माण होते आणि असे अद्वयत्व निर्माण झाले तरच भक्तीची शेवटची पायरी साधते. ती भक्ती आत्मनिवेदन भक्ती. यात श्री भगवंतांशिवाय कुणाचाही अन्य विचार मनात येत नाही. त्या पुढे सांगतात, स्थूलमानाने भक्तीचे अपराभक्ती व पराभक्ती असे दोन विभाग सांगता येतात. अपराभक्ती हेतुपूर्ण असते, त्यात काही अपेक्षा असते. भक्तीच्या आठही पायऱ्यांमध्ये काही ना काही अपेक्षा असते, पण पराभक्ती जेव्हा साधते तेव्हा असे कुठलेही मागणे, अपेक्षा शिल्लक उरलेले नसते. श्री भगवंत पार्थाला सांगतात, अखंड शांती प्राप्त होणे हेच अभ्यासाचे परमफळ आहे. त्याकरता या क्रमाचे मर्म जाणून नेटाने नियमाने हा अभ्यास केला पाहिजे.
शेवटी भगवंत पार्थाला म्हणतात, माझ्या सगुण स्वरूपाचे प्रेमाने श्रद्धेने भजन करण्याची ज्याला गोडी असते त्याला मी आपल्या शिरावर मुकुटाप्रमाणे धारण करतो. असा भक्त मला शिरोधार्थ सर्वश्रेष्ठ वाटतो. आपण सर्वांनी सुद्धा श्री सद्गुरूंच्या कृपेने अभ्यास साधावा अशी त्यांच्या श्रीचरणी प्रार्थना करून परमपूज्य सद्गुरू सौताई प्रवचन पूर्ण करतात. या पुस्तकातील प्रकरण दोन व तीन याची माहिती वेळेअभावी येथे देता येत नाही, तरी ती आपण पुस्तकातूनच अभ्यासावी. धन्यवाद.